लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा फुलंब्री येथील देवगिरी सहकारी साखर कारखान्यावर शासन मान्यतेनुसार एक वर्षासाठी प्रशासकीय मंडळ स्थापन करण्यात आले. मागील 14 वर्षांपासून बंद असलेल्या देवगिरी सहकारी साखर कारखान्यावर आमदार अनुराधा अतुल चव्हाण यांनी विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान दिलेल्या आश्वासन पूर्तता करत पहिले पाऊल उचलले आहे. फुलंब्रीच्या आमदार अनुराधा चव्हाण यांनी 20 डिसेंबर 2024 रोजी शिष्टमंडळ घेऊन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन कारखाना सुरू करण्यासाठी सविस्तर चर्चा केली होती. यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी प्रशासकीय मंडळ नियुक्तीच्या सूचना दिल्या असता त्याच सूचनेच्या पूर्ततेनुसार कारखान्यावर असलेला अवसायक हटवण्याची प्रक्रिया सुरू झाली असून शासन नियुक्त प्रशासकीय मंडळ नियुक्तीचे आदेश दिनांक 9 मे रोजी निर्गमित करण्यात आले असता एक वर्ष कालावधीसाठी व्यवस्थापन समितीवर शासन मान्यतेनुसार कल्याण भिकाजी चव्हाण, नितीन उर्फ बंटी शंकरराव देशमुख आणि योगेश मधुकर मिसाळ या तिघांची नियुक्ती करण्यात आली. यामुळे कारखाना सुरू होण्यासाठी हालचालींना आता वेग आला आहे. 1992-93 साली स्थापन झालेला हा कारखाना एकेकाळी फुलंब्रीच्या आर्थिक समृद्धीचा केंद्रबिंदू होता. हजारो शेतकरी, कामगार, व्यापारी यांना यामुळे रोजगार मिळाला होता. हा कारखाना पुन्हा कार्यान्वित व्हावा आणि फुलंब्रीचं पुन्हा गतवैभव परत यावं यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू, असे आश्वासन फुलंब्रीच्या आमदार अनुराधा अतुल चव्हाण यांनी दिले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.